सो नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे एम यूट्यूब चॅनलवर. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या भावांनो. आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आज चाललेलो आहे मुळगावला खंडोबाच्या मंदिरावर. आम्ही त्याला डोंगरी बोलतो, डोंगरी असं बोलतो, कारण त्या उ- उंच डोंगरावर आहे म्हणून त्याला डोंगरी बोलतात गावाकडे इकडे. <laughs> तर आज चाललो तिथेच मुळगावला खंडोबाच्या दर्शनासाठी. तर भेटूया तिकडेच मित्रांनो. फायनली मित्रांनो इथं पोहोचलेलो, पायथ्याशी पोहोचलेलो आहे खंडोबाच्या मंदिराची. तर गाडी वगैरे इथं पार्क करू शकता, काही इश्यू नाही आहे. आरामात भाव इथं पार्क करू शकता तुम्ही वडाच्या झाडाखाली, काही इश्यू नाही, कसलेच पैसे काय नाही. तर आपण इथं पायथ्याशी पोहोचलेलो आहे. तर आज हे पण काउंट करूया भाई, आज पायऱ्या किती आहेत खंडोबाच्या मंदिराच्या आपल्या मुळगावच्या, तर ते पण काउंट करूया. तर एंट्री तुम्ही बघू शकता, खाली पोहोचलोय. तर इथं पाण्याची बॉटल वगैरे घेतो एक, तर पुढे काम येईल आपल्याला. तर आता काउंट वगैरे करूया पायऱ्या वगैरे किती कसं काय ते. तर भेटूया मित्रांनो पुढेच.
भाई काय ब्लॉग बनवतो का?
हो बाबा,
ब्लॉग मध्ये घे भाई आम्हाला बी.
बस का बाबा, तुम्हाला पण घेतो ना.
चॅनलचं नाव काय भाऊ?
Adarsh Mondhale vlogs.
आदर्श.
हा
चॅनलला भाऊ सबस्क्राईब करतो बघ तुझ्या.
हा बस का बाबा. हो तर भाई मित्र भेटलेले, त्याने विचारत होते ब्लॉगचं वगैरे नाव वगैरे, तर सांगितलंय. तर अजून सबस्क्राईब वाढले भाऊ आपले, फॅन फॉलोइंग्स वाढते, आरामात वाढू दे अशीच तुमचीच कृपा. तर भावा भेटूया पुढे. फायनली मित्रांनो पाचशे पायऱ्या कंप्लीट झालेल्या आहेत. तर इथं आता ते ग्रेड वगैरे पडलेले आहे, खडी वगैरे, त्यामुळे इथल्या काय पायऱ्या दिसतच नाही आहे. तर या पुढच्या दिसत आहेत. इथून आता मंदिर दिसतोय बाबा थोडा थोडा. तर पोहोचूनच आता दहा ते पंधरा मिनटं जातील अजून. बाकी तो काउंट आता विसरलो. तर इथं काय त्या पायऱ्या दिसत नव्हत्या, त्यामुळे तो काउंट विसरलो. तर भेटूया पुढे मंदिरावर डायरेक्ट आता वरती. तर चपल्या वगैरे इथं काढायला काढून ठेवायचे असतात, बघा सर्वांनी काढून ठेवल्यात. तर आपण पण आपले बूट्स वगैरे काढून ठेवूया.
जय सदानंदाचा येळकोट येळकोट. हर हर महादेव. चिंतामण मोरया. भैरवाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी घोडा, कंबर कागोटा, बेबी हिरा, गळ्यात कंठी, मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा गुलाल. जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, पाठ लाभो शिखरा, खंडेरावाचा खडका, खंडाराचा भडका. बोल सदानंदाचा, बोल सदानंदाचा. येळकोट येळकोट.
कोण येळकोट, कोण येळकोट, आनंदाचा महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज की, बोल खंडेराव महाराज की. पार्वतीपती कैलासवाला, शंकरा शरण आलो तुझा दर्शन दे मला. महादेवा शरण आलो तुझा दर्शन दे मला. डम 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 डमरुवाला, पार्वतीपती कैलासवाला, शंकरा शरण आलो तुझा दर्शन दे मला. महादेवा शरण आलो तुझा दर्शन दे मला. तुझ्या कपाळी भस्माचा टिळा, तुझ्या कपाळी भस्माचा टिळा, शंकरा शरण आलो तुझा दर्शन दे मला. महादेवा शरण आलो तुझा दर्शन दे मला. डम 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 डमरुवाला, पार्वतीपती कैलासवाला, शंकरा शरण आलो तुझा दर्शन दे मला. महादेवा शरण आलो तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष.
भाऊ इतक्या वेळेस आलो पण कधी खंडेरायाची आरती भेटली नव्हती. आज एकटाच आलेलो, तर आज आरती वगैरे भेटली. बसलेलो पाच दहा मिनिटं त्या मित्रांसोबत, दादा लोक होते त्यांच्यासोबत बसलेलो पाच दहा मिनिटं. तर आता येऊन इथं दगडावर बसलोय मस्त. तर व्ह्यू आहे ना भाई, व्ह्यू एक नंबर खतरनाक व्ह्यू दिसतोय. एकदा येऊन बघा भाई तुम्ही पण मुळगावला. व्ह्यू भाई पट्टे व्ह्यू आहे खतरनाक मध्ये. तिकडे तिकडे आमचा गाव आहे, पण तो इथून काय दिसत नाही भाई. झाडं मोठा झालेत आता, त्यामुळे ते दिसत नाही गाव वगैरे आमचा. तर व्ह्यू एक नंबर आहे बाबा. बारवी डॅम पण दिसते भावा इथून. एक मिनिट दाखवतो तुम्हाला बारवी डॅम पण. भाई ते तिकडे दिसते ना ते बारवी डॅम आहे, इथून दिसते बारवी डॅम.
पाचशे पायऱ्यापर्यंत जर काउंट केलेला तर तिथून पुढे एवढं काय दोन दोन अडीचशे पायऱ्या असतील भावांनो. साडेसातशे आठशे पायऱ्या असतील मुळगावच्या खंडोबा मंदिराला. तर नेक्स्ट टाइम आपण ते साफ वगैरे झाले ना, नेक्स्ट टाइम परत एकदा काउंट करूया प्रॉपरली, प्रॉपर बने परत एकदा काउंट करून घेऊया. चला तर भेटूया पुढे. चला तर मित्रांनो, दर्शन वगैरे करून झालेलं आहे. तर एकदम मस्त निवांत वाटत होतं भावा, असं वाटत होतं तिथंच बसून राहावं मस्त निवांत, एकदम गार हवा सुटलेली, मस्त व्ह्यू पण एक नंबर आहे, सगळीकडे दिसतं, सर्व चारी बाजूला दिसतं मस्त एकदम व्ह्यू खतरनाक मध्ये. जरा भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. नेक्स्ट व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येतोय भावांनो. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका अशा भन्नाट व्हिडिओसाठी भावांनो. हिंडपिरे हिंडपिरी जिंदगी, तर कसला टेन्शन घ्यायचं नाही बाबा, लाईफ एकदाच आहे, फुल भाई फुल एन्जॉय करून घ्यायचं, जशी लाईफ आहे तसं एन्जॉय करून घ्यायचं. टेन्शनला टेन्शन द्यायचं भाई, आपण टेन्शन नाही घ्यायचं, टेन्शनला टेन्शन द्यायचं. तर इथे काम चालू होतं, मग अशी पण बोललो, तर ते काउंट वगैरे विसरलेलो मी, खूप म्हणजे खूप पायऱ्या त्या कवर झालेल्या, त्या ग्रेड वगैरे आहे ते खडी त्याच्यामध्ये. तर मित्रांनो भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बाय बाय पब्लिक.